या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्री क्षेत्र तुळजापूर महिमा. आदिशक्ती आदिमायेचे रूप महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी ही दैत्यांचा संहार करण्यासाठी, दुष्टांचा संहार करण्यासाठी, देवाचे आणि मानवाचे रक्षण करण्यासाठी दुष्टांचा कसा संहार केला तिने आणि इथं तुळजापूरला तुळजापूरच हे नाव का पडले आणि देवी तुळजापुरातच का आली, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि देवी भवानीची अवतार कथा, जी काही अनुभूती कन्या होती तिने देवीची करुणा भाकली. ती जेव्हा संकटात होती तेव्हा देवी आईची करुणा भाकली, आई जगदंबेची करुणा भाकली आणि ती त्वरित तिच्या रक्षणासाठी धावून आली, म्हणून तिला त्वरिता असे देखील नाव आहे. देवी जगदंबेला त्वरिता देखील असे नाव आहे. भारतभर एकूण बत्तीस देवीची शक्तिपीठ आहे. संपूर्ण भारतभर देवीचे एकूण बत्तीस शक्तिपीठे आहे आणि त्या बत्तीस शक्तिपीठांपैकी श्री क्षेत्र तुळजापूर हे अतिशय जागृत स्थान आहे आणि तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. नक्कीच संपूर्ण माहिती नक्की न स्किप करता व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. जय शिवराय. मा तुळजाभवानी. कोण आहे मा तुळजाभवानी? आपण तुळजापूरची तुळजाभवानी मातेविषयी बोलतोय. होतीच जी माता जिने छत्रपती शिवाजी महाराजांना शत्रूचा संहार करण्यासाठी तलवार मिळवून दिली, ती तुळजाभवानी माता. कोण होती ती, कुठून आली आणि तुळजापुरातच का आली? जय शिवराय मित्रांनो, आपण असेच नवनवीन पूर्व माहितीपूर्वक व्हिडिओ आणत असतो आणि आपल्या चॅनलवर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका.
श्री क्षेत्र तुळजापूर क्षेत्र महात्म्यमध्ये आपण तुळजापूरचं महात्म्य बघत आहोत. तर बघूयात भवानी माता अवतार कथा. कृतयुगातील ही कथा आहे. एकदा अनुभूती नामाची योगिनी मंदाकिनी नदीच्या परिसरात तपश्चर्या करीत होती. ही अनुभूती म्हणजे कर्दम ऋषींची पत्नी. ऋषी मृत झाल्यानंतर तिने सती जाण्याची तयारी केली होती, पण अल्पवयी मूल असलेल्या पुत्रवतीने सहगमन करू नये असे शास्त्रवचन आहे. ही आकाशवाणी ऐकून तिने आपला निर्णय बदलला होता. तेव्हा ती अनुभूती समाधी अवस्थेत असताना कुंकर नावाचा एक दैत्य त्या ठिकाणी आला. अनुभूतीचे सौंदर्य पाहून त्याच्या मनात पापी वासना निर्माण झाली. अगोदर त्याने तिला मधुर भाषणाने वश करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या या प्रयत्नास अपयश आल्यानंतर त्याने तिच्या पातिव्रत्याचा भंग करण्याचा प्रतिज्ञा घेतला. तिचे पातिव्रत्य भंग करण्याची त्याने प्रतिज्ञा घेतली. तेव्हा अनुभूतीने आदिशक्ती आदिमाया जगदंबेची करुणा भाकली. तिने देवीची धावा करण्यास सुरुवात केली. जगदंबा माता त्वरित तिच्या हाकेला ओ देऊन आली. जगदंबेस पाहताच त्या कुंकर दैत्याचे महिषासूर रूप धारण केले व रणांगणात पुष्कळ थैमान घातले. शेवटी आश्विन शुद्ध दशमीस देवीने त्या क्रूर दैत्याचा वध करून अनुभूतीचे रक्षण केले. भक्ताचे रक्षण करण्यास जगदंबा त्वरित धावून आली म्हणून तिला त्वरिता म्हणतात. त्वरिता म्हणजेच मराठीत तुळजा देवीने वेळोवेळी जे अवतार धारण केले त्यापैकीच तुळजाभवानीचा हा एक अवतार आहे.
श्री क्षेत्र तुळजापूर महिमा. आदिशक्ती आदिमाया देवीचे महाकाली, महासरस्वती व महालक्ष्मी हे तीन मूळ रूप आणि प्रमुख अवतार. त्यानंतर दुष्ट दैत्यांचा संहार करून देवाचे आणि मानवांचे रक्षण करण्यासाठी देवीने वेळोवेळी अनेक अवतार धारण केलेले आहेत. त्या त्या अवतारांप्रमाणे देवीला त्या त्या नावाने ओळखतात. सती, पार्वती, दुर्गा, अंबा, जगदंबा, रक्त बीजानराणी, रेणुका, धनंदा, वैष्णवी, मातंगी, भवानी, चामुंडी, महिषासूर मर्दिनी, तुळजा इत्यादी अनेक नावांनी लोक देवीला संबोधतात. भारताच्या विविध भागात देवीची जागृतावस्थेतील एकूण बत्तीस शक्तिपीठ आहेत. भक्तिभावाने देवीची उपासना केल्यानंतर देवी आपल्या भक्तांचे संरक्षण करते. देवीची शक्तिपीठांमध्ये तुळजापूर हे शक्तिपीठ अत्यंत जागृत स्थान आहे. तुळजाभवानी म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी. पौराणिक काळापासून तुळजाभवानी उज्ज्वल परंपरा आजतागायत चालू आहे. चारी वेद, अठरा पुराणे, सहा शास्त्रे या सर्वांनी जगदंबा मातेचे गुणगान गाईल आहे. सत्ययुगात या देवीने श्रीरामाला वरदान दिले, तर कलियुगात शिवाजी महाराजांस दिले की ज्यामुळे जबरदस्त प्रतिस्पर्धी, अनेक संकट व अडचणी यांना तोंड देत त्यांना स्वराज्याची स्थापना करता आली. केवळ भवानी मातेच्या आशीर्वादानेच शिवाजी महाराजांना स्वराज्याचे स्वप्न साकार करता आले. सुरत राजाने आपले गेलेले वैभव संपन्न राज्य देवीची उपासना करून पुन्हा प्राप्त केले. दुर्गा सप्तशती या प्रसिद्ध ग्रंथामध्ये सुरत राजाची कथा देखील दिलेली आहे. देवी भागवत या महाग्रंथामध्ये देवीच्या सर्व अवतार कथा सांगितलेल्या आहेत. या ग्रंथामध्ये देवीने वेळोवेळी देवाचे आणि मानवाचे कसे संरक्षण केलेले आहे याची इत्यंभूत माहिती दिलेली आहे. मूळ प्रकृतीची शिव आणि शक्ती ही रूपे आहेत. देवी म्हणजे शक्ती. या शक्ती देवतेची उपासना केल्यानंतर मनुष्य शारीरिक, मानसिक व आर्थिकदृष्ट्या शक्तिमान होतो. सध्याच्या या कलियुगाच्या काळात देखील वेळोवेळी देवीचे साक्षात्कार आणि चमत्कार घडत असतात. अजून देखील ही देवी भक्तांना नवसाला पावून त्यांची इच्छा पूर्ण करीत असते. ज्या भाविकांना आपले ऐहिक आणि परमार्थिक हित साधावायचे असेल त्यांनी देवीची उपासना करावी आणि आपले जीवन कृतार्थ करावे. शेवटी देवी भक्तांना सद्गती लाभो हीच जगदंबा मातेच्या चरणी विनंती.
देवीची आरती. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावशी लवलाही. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जगदंबा मातेची आरती. आरती तुझ अंबे जगदंबे तारक विश्व कुटुंबे, आरती तुझ अंबे जगदंबे. प्रथम मूळारंभा घटशोभा तोरण मंकर स्तंभा, आरती तुझ अंबे. द्वितीय मूळ माये तुझ ध्याये मंगलसूत्री पाहे, आरती तुझ अंबे. लोकत्रया छंदा आनंदा ध्याती मानस रुंद, आरती तुझ अंबे. चौथी ही पूजा तुझ आज ओवाळीन मूलकाजा, आरती तुझ अंबे. पांचारत साई तुझ आई सुंदर अंबाबाई, आरती तुझ अंबे. षडगुण संपन्न अन्नपूर्ण ध्याती मंगल सदना, आरती तुझ अंबे. सप्तसदा मेळी तुझ बाळी नाना वाजवी टाळी, आरती तुझ अंबे. भावभरी आड घनदाट ओवाळीन मूळपीठ, आरती तुझ अंबे. नवदिन नवरात्री तुझ स्तोत्री स्थापिन मंगलमूर्ती, आरती तुझ अंबे. भक्त गदाधर हे तुझ ध्याये मस्तक वंदुनी पाहे, आरती तुझ अंबे. आई राजा उदो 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 उदो, आई राजा उदा उदो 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 उदो. तुळजा भवानी माता की जय. तुळजा भवानी मातेचा उदो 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 उदो. झालेली सेवा आईच्या चरणी समर्पित करते आणि इथेच सेवेला पूर्णविराम देते. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा आणि कमेंट्स देखील करायला विसरू नका. जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.